जालन्यात अमरधाम स्मशानभूमीमध्ये रक्तदान शिबिराचे आयोजन. राष्ट्रसंत गाडगेबाबा महाराज जयंतीनिमित्त डेबुजी परीट समाज आणि गुरु शिष्य परिवाराचा उपक्रम. प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी राष्ट्रीय संत गाडगेबाबा महाराज यांची 149वी जयंती डेबुजी परीट समाज आणि गुरु शिष्य परिवाराच्या वतीने साजरी करण्यात आली. या निमित्ताने संत गाडगेबाबा जयंतीनिमित्त भव्य रक्तदान शिबिराचे शहरातील अमरधाम स्मशानभूमीमध्ये आयोजन करण्यात आलं होतं. तसेच गाडगेबाबा उद्यान, संत गाडगेबाबा पुरस्कार वितरणाचेही वाटप करण्यात आले. रक्तदान शिबिरामध्ये 51 रक्तदात्यांनी रक्तदान करण्याचे उद्दिष्ट असल्याचं आयोजकांच्या वतीने सांगण्यात आलं आहे. यावेळी बदनापूर विधानसभा क्षेत्राचे माजी आमदार संतोष सांबरे यांची प्रमुख उपस्थिती होती. त्यांनी संत गाडगेबाबा उद्यानाची पाहणी केली असता आपले मनोगत व्यक्त करताना ते म्हणाले की, आपण जीवनामध्ये पहिल्यांदाच स्मशानभूमीमध्ये रक्तदान शिबिर होत असल्याचे पाहत आहोत. यावेळी आयोजकांचे त्यांनी भरभरून कौतुक केले. तसेच स्मशानभूमीमध्ये येणाऱ्या नागरिकांना त्यांनी आवाहन केले आहे की गुरु शिष्य परिवार आणि डेबुजी परीट समाज हा अतिशय परिश्रम घेऊन येथे चांगल्या पद्धतीने वृक्ष लागवड करून उद्यान तयार करत आहे. या उपक्रमाला नागरिकांनी भरभरून सहकार्य करण्याचेही आवाहन माजी आमदार संतोष सांबरे यांनी केले आहे. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी डेबुजी परीट समाजाचे अध्यक्ष किशोर आगळे, रमेश पैठणकर, रोशन इंगळे यांनी अतोनात परिश्रम घेतले. यावेळी गुरु शिष्य परिवाराचे किशोर खंडाळे यांनी माध्यमांशी बोलताना सांगितले की, मागील 2 वर्षापासून हा उपक्रम येथे राबवत असून 45 बाय 55 या जागेवर उत्कृष्टरित्या उद्यान तयार करण्यात आले असून यासाठी डेबुजी परीट समाज तसेच गुरु शिष्य परिवार यांच्यासह पोकळ वडगाव येथील तरुणांनी अतिशय परिश्रम घेऊन या उद्यानाचे काम केले आहे. त्याचप्रमाणे रक्तदान शिबिराच्या सोबतच या स्मशानभूमीमध्ये वाढदिवस सुद्धा साजरे करण्यात असल्याची माहिती त्यांनी दिली आहे.
आज संत गाडगेबाबा यांची 149वी जयंती आपण साजरी करत आहोत. त्यानिमित्ताने आम्ही इथं डेबुजी परीट समाज आणि गुरुशिष्य परिवार समाज यांच्यातर्फे 2 वर्षापूर्वीपासून इथे एक आकर्षक असं गार्डनचं निर्मिती हाती घेतलेली आहे. त्या अगोदर आमची मावशी श्रीमती वाघमारीबाई यांचं दुःखद निधन झालं होतं. त्यावेळेस आम्ही पूर्ण समाज इथं आलो आणि त्यावेळेस आम्ही इथं पाहिलं, इथं काम करण्यासारखं आम्हाला थोडं वाटलं, म्हणजे आम्हाला काही अडचणी आल्या आणि त्या अडचणी सोडवण्यासाठी समाज बांधवांना मी विनंती केली. त्यांनी तात्काळ हो म्हणून सांगितलं आणि आम्ही त्या पहिल्या टप्प्यामध्ये पूर्ण परिसराची स्वच्छता केली आणि ते अंतिम संस्काराचे ओटे, 6 ओट्यांची दुरुस्ती करून पिण्याच्या पाण्याची व्यवस्थासुद्धा केली. हे पहिल्या टप्प्यामध्ये.
दुसरा टप्पा गुरुशिष्य परिवार. हे जे आज पाहता तुम्ही उद्यान 45 बाय 55चं, हे आम्ही गुरुशिष्य परिवार आणि काही प्रमाणामध्ये धोबी समाजाचे बी त्याच्यामध्ये सहकार्य आहेच आहे. या दोघांच्या माध्यमातून इथे जवळपास 1.5 लाखाचं काम या गार्डनचं झालेलं आहे आणि इतर दोन टप्प्याचं काम ते 1 लाख रुपयाचं काम समाजातर्फे करण्यात आलेलं आहे. तर या 45 बाय 55चं जे गार्डन आहे ते पूर्ण श्रमदानातून तयार केलेलं, म्हणजे इथं एकही रुपया कोणी असा घेतला नाही. आणि या कामामध्ये जास्तीत जास्त श्रेय आमचं पोकळ वडगावची युवा टीम, या टीमनं काम केलेलं आहे. पूर्ण एक रुपया न घेता. हे जे आर्थीचे बांबूसुद्धा आम्ही वापरलेले आहे, माठ वापरलेले आहे, म्हणजे इथे जे टाकाऊ वस्तू आहेत त्या वस्तूचा आम्ही वापर केलेला आहे. आणि काम करत असताना कधीकधी प्रेत पण यायचे, त्या परिस्थितीमध्ये सुद्धा या मुलांनी न घाबरता काम केले, हे त्यांचं विशेष कौतुक करण्यासारखी बाब आहे. तसंच आम्ही इथे जेवणंसुद्धा केलं, म्हणजे अंधश्रद्धा निर्मूलन करण्याचा प्रयत्न केला. आणि आज जो काही रक्तदानाचा जो भाग ठेवलेला आहे तो तो सुद्धा आम्ही याच्यातून अंधश्रद्धा निर्मूलन, म्हणजे आजपर्यंत कधीच असं ऐकण्यात नाही आलं की स्मशानभूमीमध्ये रक्तदान रक्तदान झालेलं आहे. हे आमचं गाडगे बाबांचं जे स्वप्न होतं स्वच्छतेचं, त्याच्यामध्ये आम्ही हा भाग घेतलेला आहे.
बरं, किती रक्तदात्यांनी रक्तदान केलं काय नाही?
आतापर्यंत 31 रक्तदात्यांनी केलेलं आहे आणि आमचं उद्दिष्ट 51चं आहे. आणि तसंच या इथे आम्ही स्मशानभूमीमध्ये वाढदिवससुद्धा साजरे करतो. आम्ही वाढदिवससुद्धा आम्ही इथे साजरे करतो.
काय नाव तुमचं?
माझा किशोर खंडाळे, मी गुरुशिष्य परिवाराचा प्रमुख आहे आणि डेबूजी परीट समाज ग्रुपचा पण ग्रुप लीडर आहे. आम्ही असे तीन आहे लीडर आणि इतरसुद्धा जे लीडर आहे तर त्यांचंसुद्धा काम म्हणजे खूप आहे, बहुमोल आहे. म्हणजे पूर्ण समाजाचं पण आहे आणि गुरुशिष्य परिवाराचं.